मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या भाऊचा धक्का एपिसोडमध्ये होणार आहे आज खूप स्पेशल, कारण आज रितेश म्हणजेच भाऊ घेणार आहे सगळ्यांची क्लास. तर यामध्ये आता जो ट्रेलर आला आहे यावरनं हे नक्कीच कळत आहे की कोणाकोणाचा क्लास घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, इथे आर्याबद्दल जे बोलले आहे रितेश ते म्हणजे ज्यांचे डिसिजन गणले. तर आठवड्याभरात आपण बघितलंच आहे की आर्याने जे घेतलेले डिसिजन्स आहे ते कसे चुकले आहे आणि त्यावरनं आज तिची क्लास नक्कीच घेण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर जान्हवीबद्दलही इथे बोलण्यात आलेलं आहे की जे विनाकारण भांडले आहे. तर आपल्याला माहिती आहे की जान्हवी हिला भांडताना आपण बरेचदा बघितले आहे, बट कुठे कुठे गरज नसतानाही ती भांडलेली आहे आणि त्याबद्दल रितेश तिला नक्कीच काही ना काही आज बोलणार आहे. आणि जर गोष्ट करू आपण धनंजयची, तर ज्यांना संधी मिळालेली आहे आणि तरीही त्यांनी डाव सोडलेला आहे, तेच म्हणजे जी आपल्या Bigg Bossच्या घरामध्ये जो टास्क झाला होता त्यामध्ये जी ट्रेन आली होती आणि त्या ट्रेनमधला जी सीट पकडायची होती ती त्यांना भेटलेली संधी त्यांनी गमावलेली आहे आणि त्याचबद्दल रितेश इथे बोलत आहे. तर आजचा एपिसोड खूपच खास होणार आहे आणि पुढे पुढे काय होणार असल्या सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा.